आज आपण ह्याच भीतीला आत्मविश्वासात बदलण्याच्या प्रवासाला निघालो आहोत. CTET अर्ज भरण्याची प्रक्रिया सोपी आणि बिनचूक कशी करायची हे आज आपण समजून घेणार आहोत.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. हा फक्त एक फॉर्म नाहीये, ही एका महत्त्वाच्या परीक्षेची पहिली पायरी आहे. आणि आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे आपण आज फक्त काय करायचं हे नाही पाहणार, तर प्रत्येक नियमामागे का असा प्रश्न विचारणार आहोत.
अच्छा.
म्हणजे कागदपत्रे जमवण्यापासून ते अंतिम पावती मिळेपर्यंत प्रत्येक टप्प्याचा सखोल आढावा घेऊ, जेणेकरून ही प्रक्रिया केवळ बिनचूक नाही तर पूर्णपणे तणावमुक्त होईल.
उत्तम. म्हणजे आज आपण फक्त सूचना वाचणार नाही, तर त्यामागचा तर्क समजून घेणार आहोत. चला तर मग या प्रवासाची सुरुवात करूया. सगळ्यात आधी अर्ज भरायला बसण्यापूर्वी आपलं डिजिटल दफ्तर तयार हवं, बरोबर?
हो.
म्हणजे कोणती कागदपत्रे हाताशी तयार ठेवायला हवीत? मला वाटतं अर्ज भरण्यापूर्वीची तयारी ही अर्धी लढाई जिंकण्यासारखी आहे. आपल्या माहितीनुसार कागदपत्रांची तीन मुख्य गटांमध्ये विभागणी करता येते. एक म्हणजे वैयक्तिक, दुसरी शैक्षणिक आणि तिसऱ्या म्हणजे स्कॅन केलेल्या फाईल्स.
हो, आणि प्रत्येक गटाचं महत्त्व खूप वेगळं आहे. सुरुवात करूया वैयक्तिक कागदपत्रांपासून. यात आधार कार्डासारखं एक ओळखपत्र लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा आणि कायम चालू असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID. मी इथे स्वतःचा या शब्दावर मुद्दाम जोर देतोय.
हे कमी खूप चांगलं केलं, कारण इथेच अनेक जण गडबड करतात. बऱ्याचदा अर्जदार जवळच्या सायबर कॅफेमधल्या व्यक्तीचा किंवा मित्राचा नंबर, ईमेल देऊन टाकतात. पण हे इतकं धोकादायक का आहे?
धोकादायक आहे कारण ही केवळ तात्पुरती सोय नाहीये. तुमचा नोंदणी क्रमांक, परीक्षेची माहिती, प्रवेशपत्र कधी उपलब्ध होईल याची सूचना आणि निकालासंदर्भातला सगळा संवाद तो याच माध्यमातून होतो.
हम्म. हम्म. अच्छा.
आता विचार करा, परीक्षेच्या केंद्रात शेवटच्या क्षणी काही बदल झाला आणि ती सूचना तुमच्यापर्यंत पोहोचलीच नाही तर काय होईल?
अरे देवा!
दुसऱ्याचा संपर्क तपशील वापरणं म्हणजे तुमच्या परीक्षेच्या संपूर्ण प्रक्रियेची चावी दुसऱ्याच्या हातात देण्यासारखं आहे.
वा, हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हा संपर्क तपशील फक्त परीक्षेच्या दिवसापुरता नाही, तर
नाही, संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत महत्त्वाचा असतो.
बरोबर. आता शैक्षणिक कागदपत्रांबद्दल बोलूया.
शैक्षणिक कागदपत्रांमध्ये 10वी, 12वी, पदवी म्हणजे तुमचं BA, BSc, BCom असेल ते आणि तुमची व्यावसायिक पात्रता DEd किंवा BEd यांची गुणपत्रिके किंवा प्रमाणपत्रे लागतात. इथे एक विशेष गोष्ट लक्षात घ्यायची आहे.
कोणती?
10वीची गुणपत्रिका ही फक्त तुमची शैक्षणिक पात्रता नाही दाखवत, तर ती जन्मतारखेचा अधिकृत पुरावा म्हणून वापरली जाते.
हम्म. अच्छा.
त्यामुळे त्यावरील तुमचं नाव, आई-वडिलांचं नाव आणि जन्मतारखेचं स्पेलिंग जसं आहे अगदी तसंच अर्जात भरणं बंधनकारक आहे.
एक अक्षरही इकडे तिकडे नको.
एक अक्षरही नाही.
नाहीतर पुढे कागदपत्र पडताळणीच्या वेळी खूप मोठी अडचण येऊ शकते.
म्हणजे सगळा खेळ अचूकतेचा आहे. आणि आता त्या भागाकडे येऊया जिथे बहुतेक अर्जदारांचा कस लागतो. स्कॅन केलेल्या फाईल्स, फोटो आणि सहीच्या नियमांमध्ये तर सगळेच अडकतात. मला सांगा, सहीसाठी फक्त 30 केबीची मर्यादा असते, हे खरं आहे का? एवढ्या लहान आकारात स्पष्ट सही बसवणं म्हणजे जवळपास अशक्य वाटतं.
तुमची शंका अगदी योग्य आहे आणि इथेच या नियमांमागचं कारण समजून घेणं महत्वाचं ठरतं. आधी नियम पाहूया. फोटो नुकताच काढलेला असावा, पासपोर्ट आकाराचा आणि विशेषतः पांढऱ्या पार्श्वभूमीवरचा हवा.
पांढरीच पार्श्वभूमी.
हो, आणि त्याची साईज 10 केबी ते 200 केबीच्या दरम्यान असावी. सहीसाठी ती निळ्या किंवा काळ्या पेनाने पांढऱ्या कागदावर करून स्कॅन करायची आणि तिची साईज 4 केबी ते 30 केबीच्या दरम्यान हवी.
पण हे नियम इतके काटेकोर का? म्हणजे पांढऱ्या बॅकग्राऊंडचाच आग्रह का असतो? आणि साईज थोडी कमी जास्त झाली तर काय फरक पडतो?
याचं उत्तर ऑटोमेशन आणि स्केल ह्या दोन शब्दांत आहे.
ऑटोमेशन आणि स्केल.
हो. विचार करा, CTET परीक्षेसाठी लाखो अर्ज येतात.
बरोबर.
प्रत्येक अर्ज मानवी डोळ्यांनी तपासणं शक्य नाही. ही सगळी प्रक्रिया एक स्वयंचलित प्रणाली म्हणजे एक ऑटोमेटेड सिस्टम हाताळते. पांढऱ्या पार्श्वभूमीमुळे त्या प्रणालीला तुमचा चेहरा आणि त्याचे फीचर्स ओळखणं सोपं जातं. रंगीबेरंगी बॅकग्राऊंडमुळे सॉफ्टवेअर गोंधळून जाऊ शकतं. आणि साईजचा नियम तो सर्व्हरवरील भार नियंत्रणात ठेवण्यासाठी असतो.
म्हणजे?
जर प्रत्येकाने मोठ्या साईजच्या फाईल्स अपलोड केल्या तर संपूर्ण सिस्टीम अगदी.
क्रॅश होऊ शकते.
त्यामुळे हे नियम अर्जदाराला त्रास देण्यासाठी नाहीत, तर लाखो अर्ज सुरळीतपणे स्वीकारण्यासाठी आहेत.
आता सगळा प्रकार लक्षात आला. हे नियम म्हणजे त्या मोठ्या सिस्टमचा एक भाग आहेत आणि आपण त्या सिस्टमशी जुळवून घ्यायचं आहे.
बरोबर.
ठीक आहे. म्हणजे आपलं डिजिटल दफ्तर आता तयार आहे, फोटो आणि सही योग्य आकारात आहेत. आता प्रत्यक्ष रणांगणात उतरायची वेळ आली आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू कुठून होते?
सुरुवात होते अधिकृत वेबसाईटवरून. गुगलवर CTET official website असं शोधल्यावर ctet.nic.in ही लिंक सापडेल. तिथे गेल्यावर होम पेजवरच अप्लाय फॉर CTET 2026 अशी एक मोठी लिंक दिसेल. त्यावर क्लिक करायचं.
आणि त्यानंतर लगेच माहिती भरायला सुरुवात करायची का?
नाही. इथे एक छोटा पण महत्वाचा टप्पा आहे. लिंकवर क्लिक केल्यावर न्यू रजिस्ट्रेशन म्हणजेच नवीन नोंदणीचा पर्याय निवडावा लागतो. त्यावर क्लिक केल्यावर सूचनांचं एक पान उघडतं. माझा सल्ला आहे की त्या सूचना घाईघाईत स्क्रोल करू नका. एकदा शांतपणे वाचा. त्यात परीक्षेबद्दल, शुल्काबद्दल आणि नियमांबद्दल महत्वाची माहिती असते. त्या वाचून I अग्रीवर क्लिक केल्यावरच खरी नोंदणी सुरू होते.
नोंदणीच्या या पहिल्या टप्प्यात कोणती माहिती भरावी लागते?
इथे तुमची अगदी मूलभूत वैयक्तिक माहिती, जसं की नाव, आईवडिलांचे नाव, जन्मतारीख, लिंग आणि प्रवर्ग म्हणजे कॅटेगरी.
यानंतर येतो तो महत्वाचा भाग, मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकणे. हे टाकल्यावर दोन्हीवर एक OTP येतो.
ओके.
तो OTP इथे टाकून व्हेरीफाय केल्यावरच तुम्हाला एक नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. हा क्रमांक म्हणजे तुमच्या अर्जाची ओळख आहे.
म्हणजे तो जपून ठेवायला हवा.
हो, तो कुठेतरी सुरक्षित लिहून ठेवणं किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवणं खूप आवश्यक आहे.
म्हणजे नोंदणी क्रमांक मिळाला की पहिला गड सर झाला असं समजायला हरकत नाही.
बरोबर.
आता या क्रमांकाने लॉग इन केल्यावर मुख्य अर्ज उघडतो. इथे काय काय भरायचं असतं?
अगदी बरोबर. मिळालेल्या नोंदणी क्रमांकाने आणि तुम्ही तयार केलेल्या पासवर्डने लॉग इन केल्यावर अर्जाचे वेगवेगळे विभाग दिसतात. सुरुवात होते वैयक्तिक माहितीने, जसं की राष्ट्रीयत्व, तुमचा पत्ता आणि इथेच एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असतो.
कोणता निर्णय?
तुम्हाला पेपर 1 म्हणजे पहिली ते पाचवी किंवा पेपर 2 सहावी ते आठवी यापैकी कोणता पेपर द्यायचा आहे की दोन्ही पेपर द्यायचे आहेत?
हा पर्याय येथेच निवडायचा असतो.
हो, इथेच. आणि हा निर्णय विचारपूर्वक घ्यावा, कारण तुमचं शुल्क आणि पुढे भरावी लागणारी शैक्षणिक पात्रतेची माहिती यावरच अवलंबून असते.
वैयक्तिक माहिती आणि पेपरची निवड झाल्यावर पुढचा टप्पा येतो शैक्षणिक तपशिलाचा. इथे कोणती माहिती लागते आणि त्यात काय चुका होऊ शकतात?
इथे 10वी, 12वी, पदवी आणि व्यावसायिक पात्रतेची सविस्तर माहिती भरावी लागते. म्हणजे उत्तीर्ण होण्याचं वर्ष, मिळालेले एकूण गुण आणि त्यापैकी तुम्हाला मिळालेले गुण, टक्केवारी किंवा CGPA, तुमचा रोल नंबर आणि विद्यापीठाचा किंवा बोर्डाचं नाव.
अच्छा.
इथे होणारी सगळ्यात सामान्य चूक म्हणजे टक्केवारी काढताना होणारी गडबड.
कशी गडबड?
काही जण बेस्ट ऑफ फाईव्हचा विचार करतात, तर काही जण एकूण गुणांवर टक्केवारी काढतात. तुमच्या गुणपत्रिकेवर जशी पद्धत दिली आहे तशीच वापरावी, कारण ही माहिती नंतर पडताळली जाते.
हे महत्वाचे, म्हणजे गुणपत्रिकेवर जे आहे तेच इथे दिसलं पाहिजे.
अगदी.
यानंतर येतो परीक्षा केंद्र निवडण्याचा टप्पा. इथे तीन शहरांचा पर्याय मिळतो, पण असं ऐकलंय की बऱ्याचदा पहिलं पसंतीचं शहर मिळतच नाही. मग ही निवड प्रक्रिया नक्की कशी काम करते?
हा एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तीन परीक्षा केंद्रे प्राधान्यक्रमाने निवडायची संधी मिळते. पण ही प्रक्रिया फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर काम करते.
म्हणजे जे आधी अर्ज भरतील त्यांना फायदा.
हो, प्रत्येक शहराची एक क्षमता असते. ती क्षमता पूर्ण झाली की ते शहर पर्यायांमधून दिसेनासं होतं. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या पसंतीचं शहर हवं असेल, तर अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसांची वाट न पाहता सुरुवातीच्या दिवसांमध्येच अर्ज भरणं शहाणपणाचं ठरतं.
आणि हे बदलता येत नाहीत ना नंतर?
नाही, एकदा निवडलेली केंद्रे नंतर कोणत्याही परिस्थितीत बदलता येत नाहीत.
म्हणजे इथे जो जागेगा वो पाएगा असा प्रकार आहे.
हो, तसंच काहीसं.
ठीक आहे. केंद्र निवडल्यावर येतो फोटो आणि सही अपलोड करण्याचा टप्पा, ज्याची तयारी आपण आधीच केली आहे. ते अपलोड केल्यावर पुढे काय?
हो, आधी तयार केलेल्या फाईल्स इथे अपलोड करायच्या.
अपलोड केल्यावर त्याचा एक प्रिव्ह्यू दिसतो, म्हणजे तुमचा फोटो आणि सही कशी दिसेल ते तपासा.
ओके.
ते योग्य दिसत असेल तरच पुढे जायचं. यानंतर येतो शेवटचा आणि निर्णायक टप्पा, शुल्क भरणे.
इथे तर अनेकांना भीती वाटते, पेमेंट अयशस्वी झालं आणि पैसे खात्यातून गेले तर काय करायचं, हा अनेकांचा प्रश्न असतो.
तुमची भीती रास्त आहे, म्हणूनच इथे काही गोष्टींची काळजी घ्यायची. शुल्क भरण्यासाठी debit card, credit card, net banking आणि UPI असे अनेक पर्याय उपलब्ध असतात. अंदाजे एका पेपरसाठी 1000 रुपये आणि दोन्ही पेपरसाठी 1200 ते 1300 रुपये शुल्क असू शकतं.
आणि काय काळजी घ्यायची?
पेमेंट करताना इंटरनेट कनेक्शन स्थिर असल्याची खात्री करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेमेंट पेजवर असताना कधीही रिफ्रेश किंवा बॅक बटन दाबू नका.
यामुळेच पेमेंट अडकतं का?
हो, आणि जर चुकून पेमेंट अयशस्वी झालंच तर घाबरून जाऊ नका. साधारणपणे 24 ते 48 तासात पैसे परत खात्यात जमा होतात. तुम्ही पुन्हा पेमेंट करून प्रक्रिया पूर्ण करू शकता.
हे ऐकून अनेकांना दिलासा मिळाला असेल. पेमेंट झाल्यावर प्रक्रिया संपली असं समजावं का?
नाही, अजिबात नाही. उलट सर्वात महत्त्वाची पायरी अजून बाकी आहे.
अरे, कोणती?
शुल्क भरल्यानंतर तुम्हाला फायनल सबमिट करण्यापूर्वी प्रिव्ह्यू म्हणजे भरलेल्या अर्जाचा संपूर्ण नमुना तपासण्याची संधी मिळते. ही संधी म्हणजे एक सेफ्टी नेट आहे.
म्हणजे सबमिट करण्यापूर्वी एकदा सगळं तपासून घ्यायचं. इथे विशेषतः काय तपासावं?
तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, प्रवर्ग, ईमेल, मोबाईल नंबर, प्रत्येक गोष्टीचं स्पेलिंग तपासा.
का?
कारण एकदा अर्ज सबमिट झाल्यावर त्यात बदल करण्याची संधी मिळत नाही किंवा मिळाली तरी ती खूप किचकट असते. माझ्या माहितीत एका अर्जदाराने वडिलांच्या नावात एक अक्षर चुकवलं होतं.
आणि?
कागदपत्र पडताळणीच्या वेळी त्यांना प्रतिज्ञापत्र म्हणजे ॲफिडेव्हिट सादर करावं लागलं होतं. एवढा त्रास टाळण्यासाठी ही अंतिम तपासणी खूप महत्वाची आहे.
म्हणजे फायनल सबमिट बटन म्हणजे पॉइंट ऑफ नो रिटर्न आहे.
अगदी तसंच.
सर्व काही तपासल्यावरच ते दाबायचं. आणि यानंतर काय होतं?
अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्यावर आणि शुल्क भरल्याची खात्री झाल्यावर तुमच्या स्क्रीनवर कॉन्फर्मेशन पेज आणि शुल्काची पावती म्हणजे पेमेंट रिसीट दिसते. ही दोन्ही कागदपत्रे तुमच्या यशस्वी अर्जाचा पुरावा आहेत.
अच्छा.
ती PDF स्वरूपात डाउनलोड करून तुमच्या ईमेलवर किंवा गुगल ड्राईव्हवर जपून ठेवा. प्रवेशपत्र मिळवण्यासाठी किंवा भविष्यात कोणत्याही संदर्भासाठी याचाच उपयोग होतो. अनेक जण ही पायरी विसरतात आणि मग ऐनवेळी धावपळ होते.
वाव! म्हणजे वेबसाईटवर जाण्यापासून ते कन्फर्मेशन पेज सुरक्षित करण्यापर्यंतचा हा संपूर्ण प्रवास आहे.
आता आपण त्या चुकांबद्दल बोलूया ज्या अर्जदाराने झोपेतही करू नयेत. आपल्या माहितीमध्ये काही धोक्याचे इशारे दिले आहेत, त्यावर एक नजर टाकूया.
हो, आणि या चुका क्षुल्लक वाटल्या तरी त्यामुळे अर्ज थेट रद्द होऊ शकतो. पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे नाव आणि जन्मतारखेत होणारी गडबड. ही माहिती दहावीच्या गुणपत्रिकेनुसारच जशीच्या तशी असावी.
बरोबर.
दुसरी चूक फोटो आणि सहीमध्ये होते. फोटो 6 महिन्यांपेक्षा जुना नसावा, कारण तो ओळख पटवण्यासाठी वापरला जातो.
आणि सही?
सही दिलेल्या बॉक्सच्या बाहेर जाता कामा नये. जर सही बॉक्सच्या बाहेर गेली तर ती अपूर्ण मानली जाते.
आणि संपर्क तपशिलाचा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित करूया.
नक्कीच. दुसऱ्या कोणाचा मोबाईल नंबर किंवा ईमेल आयडी वापरणे ही एक गंभीर चूक आहे. परीक्षेची तारीख, केंद्रातील बदल किंवा इतर कोणतीही तातडीची सूचना याच माध्यमातून दिली जाते.
हं.
जर ते तपशील दुसऱ्याचे असतील तर तुम्हाला माहिती वेळेवर मिळणारच नाही आणि तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं.
याचा अर्थ स्पष्ट आहे. परीक्षेच्या अभ्यासासाठी जितकी एकाग्रता लागते, तितकीच काळजी आणि शिस्त अर्ज भरतानाही आवश्यक आहे. एकही पायरी गाळली किंवा निष्काळजीपणा केला तर त्याचा परिणाम थेट परीक्षेवर होऊ शकतो.
अगदी बरोबर. आजच्या चर्चेचा सारांश असा की योग्य पूर्वतयारी, प्रत्येक टप्प्यामागचं तर्क समजून घेणे आणि अंतिम तपासणी हे जर केलं तर CTETचा अर्ज भरणं ही एक सोपी आणि तणावमुक्त प्रक्रिया आहे. महत्वाची कागदपत्रे, विशेषतः योग्य आकारात स्कॅन केलेला फोटो आणि सही आधीच तयार ठेवल्यास ऐन वेळेचा गोंधळ आणि ताण पूर्णपणे टाळता येतो.
कागदपत्रे गोळा करण्यापासून ते कन्फर्मेशन पेज डाउनलोड करण्यापर्यंतचा संपूर्ण प्रवास आपण पाहिला. सुरुवातीला वाटणारी भीती आता नक्कीच कमी झाली असेल आणि त्या जागी एक आत्मविश्वास आला असेल. या माहितीमुळे अर्ज भरण्याची प्रक्रिया अधिक सोपी वाटेल अशी आशा आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट.
हं.
अर्ज भरताना लागणारी ही अचूकता, तपशिलांवर लक्ष देण्याची सवय आणि नियमांचे पालन करण्याची शिस्त ही कदाचित परीक्षेच्या तयारीचीच पहिली पायरी आहे.
हं.
या प्रक्रियेतूनच भविष्यातील शिक्षकांकडून अपेक्षित असलेल्या नेमकेपणाची आणि जबाबदारीची एक प्रकारे चाचणी तर घेतली जाते.